मराठी सिनेमाचे जर तुम्ही दिवाने असाल तर तुमच्याकरता ही खास न्यूज. मराठीतला पहिला असा प्रथम चित्रपट आहे तो ऑस्करमध्ये नॉमिनेट झालेला आहे. ऑस्करमध्ये त्यांनी एक झेप घेतलेली. तो चित्रपट म्हणजे 2025मध्ये आलेला दशावतार चित्रपट. दशावतार चित्रपटाचा रिव्ह्यू आपण आपल्या चॅनलवरती टाकला होता. मी त्यावेळेसच म्हणलो होतो, हा चित्रपट मराठीतला सुपरहिट चित्रपट ठरणार. आता 2026 चालली, 2026ची ट्रेंडिंग न्यूज आहे की मराठीतला दशावतार चित्रपटाने ऑस्करमध्ये एक झेप घेतलेली आणि ही आपल्या मराठी चित्रपटाच्या दृष्टीने, मराठी सिनेमाच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे आणि एक आनंदाची गोष्ट आहे. जे म्हणतात ना मराठीमध्ये चांगला कंटेंट येत नाही, मराठीमध्ये चांगले चित्रपट येत नाही, त्यांच्याकरता स्पेशल की मराठीमधला दशावतार नावाचा चित्रपट येतो, एक चांगली कमाई करतो, तेलुगूमध्ये, साऊथच्या भाषांमध्ये तो डब होतो आणि त्याच्यानंतर तो ऑस्करमध्ये एक झेप घेतो. ही गोष्ट म्हणजे एक अभिमानाची नाही का आनंदाची गोष्ट आहे की मराठी सिनेमा पण आता ऑस्करमध्ये जायला लागला आहे. मराठी सिनेमामध्ये पण एक चांगला कंटेंट यायला लागला आहे. मराठी सिनेमाच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची आणि एक चांगली न्यूज आहे. तर तुम्ही मराठी सिनेमाचे दिवाने असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही न्यूज मराठी सिनेमाच्या दिवाण्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.